विधानसभा निवडणुका झाल्यात, आता वेध लागले आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे. Uddhav Balasaheb Thackeray गटाकडून महानगरपालिकेच्या निवडणुकांची तयारी सुरू झालेली आहे. शिवसेनेच्या नगरसेवकांची मातोश्रीवर बैठक होणार आहे. या नगरसेवकांकडून वॉर्डनिहाय माहिती घेतली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर पालिकेने तयारी सुरू केलेली आहे. उद्धव ठाकरे नगरसेवकांना बैठकीतून मार्गदर्शन करणार असल्याचं समजतंय आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, विधानसभा निवडणुका झाल्यात, महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागलाय, आता वेध लागलेले आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आणि त्याच दृष्टीने ठाकरे गटाकडून आता तयारी केली जाते.
बरोबर, ज्यांनी आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया पूर्णपणे पार पडलेली आहे आणि आता सर्वांचं लक्ष लागलेलं ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाकडे आणि यासाठी आपण बघितलं तर उद्धव ठाकरे गटाकडनं तयारीला देखील सुरुवात झालेली आहे. कारण की आपण बघितलं विधानसभा निवडणुकीमध्ये जो पराभव पत्करावा लागलेला आहे ठाकरे गटाला, त्यानंतर आता पुन्हा एकदा जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये हा पराभव विजयामध्ये रूपांतर करण्यासाठी आता उद्धव ठाकरे गटाकडनं ही तयारीला सुरुवात झालेली आहे.
जी
आज उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी मातोश्री येथे बैठक बोलवण्यात आलेली आहे.
जी
सर्व माजी नगरसेवक यांना या बैठकीसाठी उपस्थित राहण्याचे निमंत्रण हे देण्यात आलेले आहे आणि या बैठकीमधून ते सर्व नगरसेवकांना वॉर्ड निहाय माहिती घेणार आहेत. तसंच काय काय चुका झाल्या त्याची देखील माहिती घेणार आहे आणि कशा प्रकारे आपलं वातावरण आहे याबद्दल देखील सर्व माहिती उद्धव ठाकरे हे घेणार आहेत.
जी
आणि आपण बघितलं उद्धव ठाकरे हे बैठकीतून सर्व नगरसेवकांना मार्गदर्शन देखील करणार आहेत.
जी
त्यामुळे ही महत्वाची बैठक मानली जाते आणि आता काही महिन्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील आणि त्यामध्ये विजयाचा पुन्हा एकदा झेंडा फडकवण्यासाठी उद्धव ठाकरे गटाकडून तयारी केली जात आहे.
जी अगदीच. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.